बेकायदेशीर औषध निर्मितीबाबत कोणाचीही हयगय केली जाणार नाही. संस्था कितीही जुनी असो कारवाईबाबत मागे हटणार नाही. तपासणीमध्ये सातत्य राहील असं अन्न आणि औषध प्रशासनाच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलं.
सोलापुरातील सेठ सखाराम नेमचंद रसशाळा इथं विना परवाना औषध निर्मितीचा प्रकार समोर आलेला होता. त्याचप्रमाणे अनेक त्रुटी आणि चुकीचे प्रकार अन्न औषध प्रशासनाच्या पाहणीत आढळून आलेले होते. मुख्य म्हणजे इथे असणारी उत्पादन प्रमुखांची अनुपस्थिती अन्न औषध प्रशासनानं गांभीर्यानं घेत सेठ सखाराम नेमचंद रसशाळा यांचा परवाना निलंबित केलेला होता. यामुळं वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली होती. शंभर वर्षांची परंपरा असणाऱ्या संस्थेत नियम धाब्यावर बसवून गैरप्रकारे औषध निर्मिती चव्हाट्यावर आलेली होती. यानंतर सदर संस्थेनं त्रुटी दूर केल्यावर पुन्हा औषध निर्मितीचा परवाना बहाल करण्यात आलेला होता. या संदर्भात पुढील कार्यवाहीत सातत्य याबाबत अन्न औषध प्रशासनानं काही बाबी स्पष्ट केल्या. सेठ सखाराम नेमचंद रसशाळेच्या बाबतीत नियमानुसार कारवाई झाली आहे. औषध निर्मिती संदर्भात सातत्यानं या विभागाकडून तपासणी होत असते. अशा वेळी कुणी कितीही मोठा आणि एखादी संस्था अगदी फार जुनी जरी असली तरीही काही हयगय करण्याचा प्रश्न येत नाही. कुठल्या कारवाईपासून आम्ही मागे हटणार नाही असं वरिष्ठ अधिकारी वर्गानं स्पष्ट केलं. ज्या तक्रारी सेठ सखाराम नेमचंद रसशाळा याबाबत आलेल्या होत्या त्यानुसार पाहणी तपासणी करणं, कारणे दाखवा नोटीस आणि त्यानंतर परवाना निलंबन आणि पुन्हा परवाना अशी कार्यवाही पार पडली असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. सेठ सखाराम नेमचंद रसशाळेतील ही भानगड समोर आली होती ती एका वेगळ्या पार्श्वभूमीवर. इथल्या क्वालिटी कंट्रोल ऑफिसर असणाऱ्या महिला डॉक्टरांनी वेतनवाढीची मागणी केल्यावर त्यांना विनयभंगाला सामोरं जावं लागलं अशी तक्रार प्रशासकीय अधिकारी डॉक्टर अनुप दोशी यांच्याविरुद्ध करण्यात आली. इकडे संस्थेच्या अंतर्गत तपासणीमध्ये तेथील व्यवस्थापक आणि क्वालिटी कंट्रोल ऑफिसर हे दोषी आढळले. त्यांच्याविरुद्ध अफरातफर आणि फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. या दरम्यान अन्न औषध प्रशासनाकडे येथील औषध निर्मितीतील चुकीच्या पद्धतीबाबत तक्रारी करण्यात आल्या होत्या. इकडे याच प्रकरणातील विनयभंगाचा विषय आता न्यायप्रविष्ट आहे, तर व्यवस्थापक आणि क्वालिटी कंट्रोल ऑफिसर महिला डॉक्टर यांच्या विरुद्ध तक्रारीचा पोलीस यंत्रणा तपास करते आहे.